हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या, खूपच महत्त्वाच्या, तुमच्या मनातल्या आणि गरजेच्या अशा विषयावरती बोलणार आहोत. ते म्हणजे लठ्ठपणा, ही वाढलेली चरबी, हे वाढलेलं वजन आणि ते कमी करण्यासाठी घरगुती असा प्रभावी उपाय. हो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा इफेक्टिव्ह उपाय सांगणार आहे की जो उपाय केल्यामुळे तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक, तो देखील अवघ्या एक महिन्यामध्ये. हो, अगदी बरोबर ऐकलं. तर मंडळी, हा लठ्ठपणा फक्त आपल्या शरीरावरती वाढलेला भार नाहीये, तर तो आपल्या आयुष्याचा खूप मोठा असा ताण देखील आहे. हे वाढलेलं वजन आपला आत्मविश्वास देखील कमी करतं आणि वेगवेगळ्या आजारांना आमंत्रण देखील देत असतं. या वाढलेल्या चरबीमुळे आपलं आयुष्य, आपला आत्मविश्वास आणि आपला आनंद ह्या सगळ्याचं ओझं घेऊन आपण चालत असतो. पण गरज असते बदलाची आणि तो बदल करण्यासाठी फक्त अगदी छोटं पाऊल उचलणं गरजेचं असतं, कारण छोट्या पाऊल उचलण्यामुळेच होत असतो खूप मोठा असा बदल. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कुठलाही डाएट प्लॅन शेअर करणार नाहीये, कुठलाही व्यायाम शेअर करणार नाहीये, तर असा इफेक्टिव्ह घरगुती उपाय शेअर करणार आहे की जो घेतल्यामुळेच तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक जाणवणार आहे. तो अगदी बजेट फ्रेंडली आहे आणि त्यामध्ये लागणारे इन्ग्रेडियंट हे घरामध्ये अवेलेबल आहे. सो वजन कमी करण्यासाठी आता पैसे घालवण्याची गरज नाहीये, प्रोटीन पावडर घेण्याची गरज नाहीये. काही काही लोक तर वजन कमी करण्यासाठी गोळ्या घेतात, काही काही लोक तर इंजेक्शन वगैरेचा विचार करत असतात, पण या सगळ्याची काहीही गरज नाहीये. कारण जर मी माझं स्वतः वजन तीस किलो घर बसल्या कमी करू शकते, तेही कुठल्याही प्रकारच्या गोळ्या न घेता अगदी घरगुती आहाराने, तर तुम्ही देखील करू शकता. सो या व्हिडिओमधला हा इफेक्टिव्ह उपाय जर तुम्ही करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज ऍक्सेप्ट करत आहे. तर मंडळी, हा उपाय फक्त आत्ताचा नवीन नाहीये, तर खूप वर्षानुवर्षापासून लोक हा घेत होते. पूर्वी ओबेसिटी होती, अजिबात नव्हती. आता जगामध्ये लठ्ठपणा इतका वाढलेला आहे, कारण जे औषधं ही घरामध्ये अवेलेबल आहेत, घरातलं जे खाणं आहे ते आपण घेतच नाही. पूर्वी इतकी जाड लोक होती, अजिबात नव्हती. कारण मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे आणि त्यामध्ये आपण वापरणार आहोत कांदा. सो कांदा मी तुम्हाला अशा प्रकारे घ्यायला सांगणार आहे, त्यामध्ये आपण अशा गोष्टी ऍड करणार आहोत की ते घेतल्यामुळेच तुमची चरबी विरघळायला सुरुवात होणार आहे, तुमचे फॅट्स बर्न होणार आहेत आणि वजन कमी व्हायला सुरुवात होणार आहे. सो मंडळी, आता वेळ आलेली आहे स्वतःकडे लक्ष देण्याची आणि आपलं वजन हे कमी करण्याची. सो तुम्ही जर हे चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी एक महिन्याचं चॅलेंज ऍक्सेप्ट करणार आहे. आणि तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि एक महिन्यानंतर चेक करा. जे कपडे तुम्हाला आता घट्ट होत आहेत तेच कपडे तुम्हाला सैल होतील.
तर मंडळी, आता आपण सुरू करू की ही रेसिपी बनवायची कशी. तर त्याआधी मी तुम्हाला सांगते की यामध्ये आपण कुठले इफेक्टिव्ह इन्ग्रेडियंट घेणार आहोत. तर सगळ्यात आधी कांदा. तुम्ही म्हणाल कांदा कसं काय, तर पूर्वीपासून ताटामध्ये जेवणामध्ये कांदा हा घेतला जायचा, कारण त्यामध्ये खूप प्रमाणामध्ये फायबर असतं, त्यामुळे आपलं मेटाबॉलिझम वाढत असतं, म्हणजे आपली चरबी जळण्याची प्रोसेस ही चालू होत असते आणि फायबर असल्यामुळे आपलं पोट भरल्यासारखं वाटतं, म्हणजे सारखी आपल्याला जी खाऊ खाऊ होत असते, हे खाऊ का ते खाऊ, ती होत नाही. इतका इफेक्टिव्ह हा कांदा असतो. तसेच आपलं वॉटर रिटेन्शन जे असतं शरीरामध्ये ते कमी होतं, म्हणजे काही काहींची वजन वाढलेलं नसतं, चरबी वाढलेली नसते, पण शरीरावरती चेहऱ्यावरती सूज आलेली असते आणि ती देखील कमी व्हायला मदत होते, ते म्हणजे कांद्यामुळे. म्हणून आपण यूज करणार आहोत कांदा. आता बघू की आपला दुसरा कोणता इफेक्टिव्ह इन्ग्रेडियंट आपण ह्याच्यामध्ये ऍड करणार आहोत ते. दुसरा इफेक्टिव्ह इन्ग्रेडियंट आहे ॲपल सायडर व्हिनेगर. हो, हे इतकं इफेक्टिव्ह आहे की कित्येक लोक वजन कमी करण्यासाठी सकाळी कोमट पाण्यामध्ये देखील ते घेतात आणि त्यामुळे देखील चरबी जळायला मदत होत असते. सो या कांद्यावरती आपण घेणार आहोत दोन चमचे ॲपल सायडर व्हिनेगर. हो, त्यामुळे आपलं पचन सुधारतं. तुम्हाला माहिती आहे, ही चरबी वाढते, हे वजन वाढतं आणि सगळे आजार हे पचनापासून सुरू होत असतात. जर तुमचं पचन व्यवस्थित होत नसेल तर तिथूनच तुमची चरबी वाढत असते, चरबी साठत असते आणि ती जळत नसते. सो ॲपल सायडर व्हिनेगरमुळे तुमची चरबी जळायची प्रोसेस सुरू होणार आहे आणि तुमचं पचन देखील होणार आहे. सो फक्त आपल्याला पाहिजे दोन चमचे ॲपल सायडर व्हिनेगर, एक कांदा आणि त्यानंतर आपण त्याच्यावरती अजून एक प्रभावी इन्ग्रेडियंट टाकणार आहोत की जो आपल्या घरामध्ये अवेलेबल आहे. बघा, ह्याच्यामधल्या कुठल्याच गोष्टी महाग नाहीये किंवा कुठलीही औषधं नाहीये, तर सगळं घरात अवेलेबल आहे. तिसरा इफेक्टिव्ह इन्ग्रेडियंट आहे काळी मिरी पावडर, ब्लॅक पेपर पावडर. त्याच्यामध्ये असतं पायपरीन, त्यामुळेच आपलं मेटॅबॉलिझम वाढत असतं आणि आपल्या शरीरातलं सगळं टॉक्सिक बाहेर जायला मदत होत असते, शरीरातली सगळी घाण बाहेर जायला मदत होत असते आणि तेच बाहेर जात नसते, म्हणूनच ती चरबीच्या रूपामध्ये आपल्या शरीरामध्ये साठत असते. पण काळी मिरीमध्ये, ब्लॅक पेपरमध्ये इतकं इफेक्टिव्ह गोष्ट असतात की त्यामुळेच आपलं वजन जलद गतीने कमी व्हायला मदत होत असते. सो हे तिन्ही इन्ग्रेडियंट खूपच इफेक्टिव्ह आहेत. कांदा असो, ॲपल सायडर व्हिनेगर असो आणि काळी मिरी पावडर असो. सो आपण आता हे कसं बनवणार आहोत ते बघू, ती रेसिपी बघू. सो एका बाउलमध्ये आपण एक मोठा कांदा घेणार, हवं तर तुम्ही दीड कांदा देखील घेऊ शकता. तो मस्तपैकी कट करायचा आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत दोन चमचे ॲपल सायडर व्हिनेगर. येस, आणि त्यानंतर आपण ते हलवून घेणार आहोत. एका बाउलमध्ये तुम्ही हे घेणार आहात.
त्यानंतर आपण त्यावर टाकणार आहोत अर्धा चमचा काळी मिरी पावडर. येस, आणि मस्तपैकी आपण ते हलवून घेणार आहोत. जेव्हा तुम्ही जेवायला बसणार आहे त्याच्या पंधरा मिनिटं आधी तुम्ही हे करून ठेवू शकता, अर्धा तास आधी करून ठेवू शकता. आणि नंतर एकदम नंतर लगेचच करून ठेवल्यावरती त्याच्यावरती मीठ नाही टाकायचं, नाही तर त्याला पाणी सुटतं. थोड्या वेळानंतर जेव्हा आपण खायला घेणार आहोत तेव्हा त्याच्यावरती मीठ टाकायचं, पण कुठलं टाकायचं, पिंक सॉल्ट टाकायचं, कारण त्यामुळे देखील आपलं डायजेशन हे खूप चांगलं होत असतं. आपलं नेहमीचं सॉल्ट टाकू नका, मीठ टाकू नका, तर पिंक सॉल्ट टाका. फक्त महिनाभर करून बघायचं. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गोळ्या औषधं नाही आहेत, तर खूप इफेक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स आहेत. सो अशा प्रकारे मीठ टाकल्यानंतर आपण ते मस्तपैकी हलवून घेणार आहोत आणि जेवणाच्या आधी आपण हे घेणार आहोत. शक्य असेल तर जेवणाच्या पंधरा मिनिटं आधी तुम्ही हे पूर्णपणे खाणार आहात, जे आपण ही वाटी भरून बनवलेलं आहे, बाउल भरून बनवलेलं आहे. तर मंडळी, फारशा खर्चाशिवाय घरच्या घरी मिळणारा हा रामबाण उपाय आहे. थंडीच्या दिवसात तर तुम्ही जेवणासोबत देखील हे घेऊ शकता. पंधरा दिवस तुम्ही घेऊन बघा, पंधरा दिवसामध्येच तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक जाणवणार आहे, कारण हे सगळे इन्ग्रेडियंट इतके इफेक्टिव्ह आहेत आपली चरबी जळण्यासाठी. हो, तुम्ही बघू शकता, करून बघू शकता. आणि जर तुम्ही हे चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे चॅलेंज ॲक्सेप्ट करणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे वजन कमी करणं हे अवघड नसतं, फक्त गरज असते जिद्दीची आणि ठरवण्याची की हो मी करू शकतो. आणि यासोबतच दिवसभरातून तीन ते चार लिटर पाणी पिणं गरजेचं आहे, कारण पाणी पिल्यामुळे देखील आपल्या शरीरातलं टॉक्सिक सगळं बाहेर जात असतं. तसेच तुमचं जर सकाळचं जेवण, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण याच्या एक फिक्स वेळा ठरवा. महिनाभर फक्त करून बघा, महिनाभर फक्त वेळेवर जेवून बघा आणि रात्रीचं जेवण सातच्या आतमध्ये करण्याचा प्रयत्न करा. आणि मंडळी, तेलकट, तुपकट, गोड हे आता पूर्णपणे बंद करा. मैद्याचं खाणं पूर्णपणे बंद करा, कारण आता आपल्याला आपलं वजन कमी करायचं आहे ना, तर आपण इतकं नक्कीच करू शकतो. फक्त महिनाभर तोंडावरती कंट्रोल ठेवा, घरातलाच आहार घ्या, योग्य आहार घ्या, पण क्वालिटी घ्या. कारण वजन एकदा कमी झालं की तुम्ही हवी ती गोष्ट घेऊ शकता, पण तोपर्यंत तरी आपण नक्कीच आपल्या आहारावरती आणि आपल्या खाण्यावरती कंट्रोल हे करू शकतो. सो ह्या प्लेटसोबतच, ह्या बाउलसोबतच जेव्हा तुम्ही या सगळ्या गोष्टी फॉलो कराल, तुम्हाला इफेक्ट हा लवकरच दिसणार आहे. मंडळी, आता बघू की कोण हे घेऊ शकत नाही ते. तर ज्या प्रेग्नंट वुमन आहेत किंवा ज्या फिडिंग करतात त्यांनी घे-, घ्यायचं नाहीये, ज्यांना किंवा ॲसिडिटीचा त्रास होतो किंवा ज्यांना गॅसेसचा त्रास होतो ते देखील हे घेऊ शकत नाहीत. तसेच कुठलाही उपाय करताना, कुठलेही डाएट फॉलो करताना सगळ्यात आधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं आणि ते उपाय करणं हे गरजेचं असतं. सो हा उपाय तुम्ही फक्त महिनाभर करायचा, त्यापेक्षा जास्त नाही. महिन्याभरामध्येच तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक जाणवणार आहे. तर मंडळी, ह्यासोबतच जर तुम्हाला पूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन हवा असेल तर त्यावरती देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत, अगदी घरगुती आहारावरती, तर ते देखील तुम्ही फॉलो करू शकता. त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
तसेच घरच्या घरी करता येणारे दहा मिनिटाचे एक्सरसाइजवरती देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत की अक्षरशः दहाव्या मिनिटाला तुम्हाला घाम येईल. सो त्याच्या व्हिडिओची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना वजन कमी करायचं पण त्यांचं काही केल्या वजन कमीच होत नाहीये, त्यांच्यासोबत देखील हा आपला इफेक्टिव्ह रामबाण उपाय शेअर करून बघा की त्यांनी देखील हे केल्यामुळे त्यांना देखील त्यांच्या वजनामध्ये फरक झालेला नक्की जाणवेल. तसेच मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, शेअर करा, तुमचे ग्रुप्स असो, फॅमिली मेंबर असो, तिथे शेअर करा, म्हणजे सगळ्यांनाच त्यांचं वेट लॉस व्हायला नक्कीच मदत होईल. तसेच मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.